31 डिसेंबरला ठाणे पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. घोडबंदरजवळ पोलिसांनी रेव्ह पार्टी उधळून लावली आहे. पार्टीत धाड टाकून पोलिसांनी 5 महिलांसह 95 जणांना ताब्यात घेतलंय. ठाण्यातल्या घोडबंदर कासार वडवली गावाच्या लगत ही रेव्ह पार्टी सुरू होती. मात्र पोलिसांनी कारवाई करत मद्यधुंद आणि नशेत धुंद असलेल्या तरुणांना ताब्यामध्ये घेतलंय. त्याचप्रमाणे 29 मोटारसायकलही जप्त करण्यात आल्या आहेत. पार्टीतून LSD, चरस, त्याचप्रमाणे एक्स्टसी गोळ्या आणि गांजा देखील हस्तगत करण्यात आल्याची माहिती आहे.
नाही ना, बाहेरच येतो, बाहेरच येतो, बाहेरच दिसतं, कुठं आतमध्ये जातो.
विशेष म्हणजे 19 आणि 23 वर्षांच्या तरुणांकडून पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र पोलिसांनी ही रेव्ह पार्टी उधळून लावली आहे. ठाणे गुन्हे शाखेच्या युनिट 5 आणि युनिट 2 यांनी संयुक्तरित्या मिळून ही कारवाई केली आहे.
त्या विरोधी पक्षाला आरोप करण्याचा अधिकार नाही. त्यांच्या काळात तर काहीच पकडत नव्हते आणि मग का पकडत नव्हते हे शोधलं पाहिजे तुम्ही. आमच्या काळामध्ये 5,000 कोटीचं ड्रग्ज पकडले, ठाण्याला कारवाई होते. मुंबईमध्ये शाळा कॉलेज आजूबाजूला जिथे जिथे टपऱ्या हॉटेल आहेत तिथे ड्रग्ज विकतात ते सगळं तोडून टाकायला सांगितलं आम्ही, डेमॉलिश करायला सांगितलंय. ड्रग जे विकतात त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना जेलमध्ये टाकायला सांगितलेलं आहे. हे सरकारचं आमचं अभियान आहे.